करण्यासाठी गावागावामध्ये गाड्या फिरवतील, मग उज्ज्वला गॅस सांगतील, लाईट सांगतील, हे सांगतील. ह्या मगाशी सांगत होत्या, लांजा संगमेश्वरचा पूर्ण डोंगर जो आहे ना, संगमेश्वरचा पूर्ण डोंगर, अदानी नाव ऐकलंय ना तुम्ही? तुम्हाला वाटतं का तुमच्या गावामध्ये अदानी जमीन खरेदी करेल असं तुम्हाला स्वप्नात तरी वाटलेलं नाही? परंतु वेळ मिळाला तर सातबारा नक्की चेक करा, कारण अदानीने या संपूर्ण संगमेश्वरचा जो पश्चिम घाट माता आहे ना, त्यामध्ये जास्तीत जास्त गावातल्या जमिनी दलालांना हातात धरलं आणि कधी आपल्या नावावर केलं ते कळलंच नाही लोकांना, कळलंच नाही. आम्ही शोधून काढलं आणि त्या अदानीच्या घशातून कुंडी, निगुडवाडी आणि बाजूचे सगळे गाव, तुमच्या पण सुरेश तुम्हाला पण चेक करायलाच पाहिजे, हे सगळे गाव अदानीच्या तोंडातून काढून घेऊन लोकांच्या ताब्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जर मोदी सरकारची गाडी आली तर विचार बाबा, एवढं मोठं म्हणताना आम्ही विश्वगुरु झालो, हे गुरु झालो, पण दुर्दैवाने बांगलादेश आणि श्रीलंका यांच्यापेक्षा भारत देश खाली का? आर्थिक दृष्टीने, महागाईने आपल्यापेक्षा स्वस्ताई श्रीलंकेमध्ये आहे, आपल्यापेक्षा स्वस्ताई बांगलादेशमध्ये आहे, पण आपली महागाई वाढली तरी मोदी साहेब म्हणतात की जबरदस्त मी स्वस्ताई केली, लोकांच्या हितासाठी हे केलं, ते केलं, ते केलं. थापेबाजी आहे सर्व. फार बोलत नाही, निवडणुकीपुरतं बाकीचं भाषण ठेवतो, कारण आमची आता ट्रेन येते. आज पुन्हा रात्रीच्या म्हणजे आज सकाळी त्याने काम करत असताना काही जर राहून गेलं, चुकलं असेल तर माफ करा, परंतु आपल्या माणसांना दूर कृपया कधी करणार नाही याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा आमदार राजन साळवींचं मनापासून कौतुक करतो. पुन्हा विधानसभा येतील, काही जणांना स्वप्न पडलं असतील तर मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. स्वप्न काय, आता दिवसा झोपलं तरी स्वप्न पडतात हो. पूर्वी रात्रीची स्वप्न पडायची, पण राज्यकर्ते लोकांना दिवसाची पण स्वप्न पडतात आणि त्यामुळे त्या स्वप्नामधून उठतात आणि लांजा राजापूर, लांजा राजापूर, बाकी काय नाही. म्हणजे त्यावेळेला मोगलांना संताजी धनाजी जसे दिसायचे तसे आत्ताच्या गद्दार लोकांना राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार राजन साळवी दिसत आहेत, पण संताजी धनाजी ज्या पद्धतीने मोगली सैन्य चिरडून टाकलं त्याच पद्धतीने विधानसभेमध्ये सुद्धा आणि लोकसभेमध्ये सुद्धा राजन साळवी साहेब असतील, आम्ही असू, सर्वांवर कृपादृष्टी ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.